जय शिवराय. नमस्कार सर्व मित्र परिवार. मी Kacharu Chambhare आज जागतिक नदी दिनाच्या निमित्तानं नदी विशेष घेऊन आपल्या समोर येत आहे. दिनविशेष किंवा महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी आणि आमची भटकंती यांचे व्हिडिओ मी आपणापर्यंत नेहमी पोहोचविण्याचा प्रयत्न करत असतो. मी थेट तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून माझ्या व्हिडिओ चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही विनंती. नदी दिनाचं काय महत्त्व आहे आणि नदीचा आज कसा कोंडमारा होतोय हे आपण आजच्या व्हिडिओद्वारे ऐकूया. मित्र, माणसाचं आयुष्य आणि नदी यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. नदी ही शाश्वत आपली जीवनवाहिनी आहे. जागतिक नदी दिन साजरा करण्यामागचा जो उद्देश आहे किंवा जे कारण आहे ते कारण सुद्धा तेच आहे की नदी ही शाश्वत विकासासाठी कशी आवश्यक आहे. नदीचं संवर्धन झालं पाहिजे, नदी प्रवाहाचं जतन झालं पाहिजे आणि मानवाकडून जे काही नदीच्या प्रवाहामध्ये अडथळे येतात त्या अडथळ्याचं निराकरण करता आलं पाहिजे, यासाठीच हा जागतिक नदी दिन आहे. सुरुवातीच्या काळामधला मनुष्य हा ज्यावेळेला गुहेत राहू लागला, गुहेतून तो बाहेर आला, हळूहळू शेती करू लागला आणि स्वतःची वस्ती छोटीशी वसाहत म्हणून तो स्थापन करू लागला, तर त्यावेळेची जी काही नगरं आहेत, छोटे छोटे गाव आहेत, हे सगळे गावं नदीच्या काठानेच वसलेली आपल्याला दिसून येतात. आज रोजी आपण पाहत असलेलं दिल्लीसारखं शहर, वाराणसीसारखं शहर, हे सुद्धा शहर म्हणजे ज्या जुन्या काळी ते खेडेच असतील परंतु ते नदीकाठी आहेत. महाराष्ट्राचा जर विचार केला तर नाशिकसारखं शहर, पुणे, नांदेड ही सगळी शहरं ही नदीच्या काठी आहेत. गाव खेड्यामध्ये सुद्धा छोटे छोटे खेडे हे गावाच्या जवळ असतात. थोडक्यात काय तर गाव तिथं नदी असतेच, गावाच्या जवळून वाहणारी एखादी तरी नदी त्या परिसरामध्ये असते. या पृथ्वीवर तिघा जणांचंच खरं तर शाश्वत राज्य आहे. एक म्हणजे आपला समुद्र, दुसरं म्हणजे जमीन आणि तिसरी म्हणजे हवा. आणि मग नंतर सगळी सृष्टी येते. मग त्यामध्ये वनस्पती आहे, तर प्राणी आहे आणि सगळ्यात शेवटी आलेला माणूस पण त्यामध्ये आहे. काही दिवसापूर्वी बीड शहरातील किंवा बीड जिल्ह्यातील नद्या प्रचंड कोपलेल्या आपल्याला दिसून येतात. नदी आमची माय आहे आणि आज आपण ज्या नदीच्या काठी बसलेलो आहोत ही सुद्धा एका डोंगरातून आलेली छोटी नदी आहे. हाकेच्या अंतरावर ती बिंदुसरा नदीला जाऊन मिळते. आज आम्ही नदी नावाच्या माईला भेटायला आलेलो आहोत, पण आई ही रागात आलेली आहे. मग आता आम्ही आमच्या आईचा राग समजावून घेतला पाहिजे, आई खरंच का रागवली असेल. आणि मग त्या आईच्या रागवण्याची जर कारणं आपण लक्षात घेतली तर असं लक्षामध्ये येतं की या सृष्टीचा लाडका पुत्र जो या सृष्टीमध्ये सगळ्यात उशिरा आला, या नदीमाईचा लाडका पुत्र हा मानव हाच या नदीच्या नरडीचा घोट घेणारा स्वतःच्या आईचा मारेकरी आहे असं आपल्याला दिसून येतं. नदीचे प्रवाह आम्ही जागोजागी अडवलेले आहेत. मोठ्या मोठ्या शहरामध्ये 2 मजली बांधकामं, 5 मजली बांधकामं, बहुमजली बांधकामं करत असताना आम्ही रेतीचा उपसा हा अपरिमित केलेला आहे. खरं तर वाळू ही या पृथ्वीची जीवनवाहिनी आहे, तिचं ते अन्न आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आम्ही त्या नरडीला घोट देऊन त्या तिच्या कुशीमधली जितका म्हणून वाळूचा उपसा करता येणार आहे तितका तो उपसा हा प्रचंड कमालीच्या बाहेर केलेला आहे. रस्ते बांधत असताना नदीचा प्रवाह कुठून वाहून जाणार आहे त्याचा आम्ही विचार केला नाही. बरं, मोठ्या नद्यांच्या बाबतीत जरी हा थोडाफार विचार केलेला असला तरी सुद्धा हे ज्या काही लहान लहान नद्या आहेत की जसं माणसाच्या शरीरामध्ये छोट्या छोट्या केशवाहिन्या असतात, रक्तवाहिन्या असतात, काहींचा आकार तर डोळ्यांनी सुद्धा दिसत नाही, इतक्या छोट्या छोट्या रक्तवाहिन्या आपल्या शरीरामध्ये असतात. पण एक जरी रक्तवाहिनी बंद पडली तरी संपूर्ण शरीरावर आणि त्याच्यातूनच मनुष्याचा मृत्यू होईल अशा प्रकारची घटना ही घडून येऊ शकते. तर हे जे काही छोटे छोटे ओढे असतात, छोटे छोटे ओहळ असतात, छोटे छोटे नाले असतात, ह्या नदीच्या जीवनवाहिन्या आहेत. आणि मग ह्या सगळ्या नदीला ज्यावेळेला जाऊन मिळतात तरच ती नदी ही प्रवाहित राहू शकते. नदी आपल्याला काय म्हणून देत नाही. नदीमुळे आपल्याला अन्न मिळतं, नदीमुळे शेती आहे, नदीमुळे सिंचन आहे, नदीमुळे कारखानदारी आहे, नदीमुळे मासेमारी आहे, नदीमुळे वाहतूक आहे, नदीमुळे पाऊस सुद्धा आहे, म्हणजे आणि नदीमुळे सौंदर्यता टिकून आहे. आणि म्हणून नदी ही आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. मानवी जीवनामध्ये चित्रपटात नदी आहे, धड्यात नदी आहे, कवितेत नदी आहे, पुस्तकात नदी आहे. म्हणजे नदी सोडून आपण अलिप्त राहू शकत नाहीत अशा प्रकारचं नदीचं आणि आपलं हे घट्ट नातं आहे. मग जागतिक नदी दिन काय सांगतो तर गेल्या कित्येक वर्षामध्ये नदीचा श्वास हा तिची घुटण झालेली आहे, तिचा श्वास कुठेतरी दबत आहे. हा श्वास मोकळा करण्याचं काम हे जागतिक नदी दिनाच्या द्वारे आम्हाला एक जागृतीचा संदेश घेऊन त्या ठिकाणी जायचंय. नदी कोपली, आपण त्या नदी कोपल्याचा फक्त चर्चा करतो, पण ती नदी का कोपली, कुणामुळे कोपली हा विचार आपण करतो का? जसं की आपण म्हणतो की मला राग आला, राग ही आपली अवस्था नाही, पण राग कुठल्या तरी घटनेमुळे येत असतो. त्याला हे बाहेरचं कारण असतं आणि आतमध्ये माणूस हा उद्ध्वस्त होत असतो. त्याचा एक जे काही नेहमीचं त्याचं जे वागणं आहे किंवा जे त्याची नेहमीची स्थिती आहे ही स्थिती बिघडते. तसंच नदीचा हा फक्त आपल्याला प्रकोप दिसतो, पण हा प्रकोप कशामुळे झाला, नदीला पूर कशामुळे आला, नदीनं स्वतःची मर्यादा कशामुळे ओलांडली, ह्या गोष्टीचा आपण विचार करतो का? तर ह्याची जी कारणं आहेत ही माणसाच्या वर्तनाशी आहेत. आपण अपरिमितपणे त्या नदीच्या प्रवाहाचा विचार न करता नदीचे प्रवाह हे जागोजागी थांबवलेले आहेत.
ऐन नदीच्या प्रवाहामध्ये वीटभट्टे आहेत, काही लोकांनी कारखाने मध्यभागी थाटलेले आहेत, दुकानं आहेत, मोठे मोठे घरं आहेत. आणि मग त्यावेळेला की नदी स्वतःच अशी एक मोठ्या धक्क्यानं प्रवाहित होते, कारण नदीनं नगर परिषदेची वाट पाहिली, ग्रामपंचायतीची वाट पाहिली की बाबांनो तुम्ही हा कचरा माझ्या पात्रामध्ये टाकू नका, मी तुमची अन्नदात्री आहे, मी तुमची माता आहे. पण नगर परिषदेनं ऐकलं नाही, ग्रामपंचायतीनं ऐकलं नाही, सर्वसामान्य नागरिकांनी ऐकलं नाही. घरातला कचरा घे टाक नदीत नेऊन, दुर्गंधी घे टाक नदीत नेऊन, दवाखान्यातला कचरा टाक नदीत, वेगळ्या प्रकारचं म्हणजे घाण पाणी आहे टाक नदीत नेऊन. आणि मग अशी अवस्था झाली की नदी आता पूर्णपणे घुसमटून गेलेली, तिचा जीव जायची वेळ आली, कोंडमारा झालाय. आणि मग असं वाटतं की ह्याच नदीनं आभाळाला विनंती केली असावी की बाबा रे आता तूच वाचव, कारण ह्या मनुष्य जातीचा ह्या जो काही लाडका पुत्र आहे सृष्टीचा, जो सगळ्या सृष्टीमध्ये आला आणि तो माझ्याच नरडीचा घोट बनून पाहत आहे, माझा कोंडमारा झालाय, जागोजागी कचऱ्याचे ढीग आहेत, गंदी नाले आहेत, घाण पाणी आहे, काळसर अशा प्रकारचं पाणी आहे, दुर्गंधी आहे, केमिकल आहे, सगळं आहे. आणि माझा जीव आता या ठिकाणी म्हणजे जातोय की काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता मलाच माझ्या स्वतःहून आंघोळ करावी लागेल आणि ह्या आंघोळीला खूप मोठं पाणी लागणार आहे. एवढं पाणी देण्याची अवकात ह्या सृष्टीवरच्या माणसाची नाही, म्हणून हे आबाळा तूच धावून ये. पण बाबा रे तुझ्या धावण्यामुळं माझी आंघोळ होईल, पण जो शेतकरी राजा माझ्यावर प्रचंड प्रेम करतोय, गावखेडी माझ्यावर प्रेम करते, तर ही सगळी उद्ध्वस्त होणार आहेत. पण नाईलाज आहे, नदी जर राखली तरच पृथ्वी राखली जाणार आहे, तरच. आणि म्हणून एकदा मला जोराचं व्हावंच लागेल, मला असं माझं अंग झटकावंच लागेल. आणि ही प्रार्थना परमपित्या त्या आभाळानं ऐकली आणि जो जो भाग आवर्षणग्रस्त होता, दुष्काळीग्रस्त होता, आमच्या लहानपणापासून मी 50च्या उंबरट्यावर आहे, कड्याला कधी जोराचा पूर आला, केज तालुक्यात कधी मोठमोठाले पूर आले असं कधी आम्हाला ऐकायला मिळालं नव्हतं. यावर्षी कड्यामध्ये पाणी शिरलं, हाहाकार झाला. बीड, नगर, धाराशिव हे तसे आवर्षणग्रस्त भाग आहेत, पण यावर्षी मात्र आपण पाहिलं तर सगळा मोठा मोठा पाऊस या भागामध्ये पडलेला आहे आणि नदी ही प्रचंड म्हणजे नदीनंच बोलवला हा पाऊस आणि स्वतःचं अंग त्या ठिकाणी झटकून घेतलेलं आहे. आज बघितलं आपण शहरामधले सगळ्या नाल्या नद्या अशा स्वच्छ झालेल्या आहेत, रस्ते स्वच्छ झालेले आहेत आणि ते त्या नदीद्वारे त्या ठिकाणी वाहून जात आहेत. मित्र हो, हा प्रकोप आहे, आपण प्रकोपाची चर्चा 4 दिवस करतो, परंतु ही प्रकोप येण्यामागची जी कारणं आहेत याला पूर्णपणे हा फक्त आपला मनुष्य जन्मच कारणीभूत आहे. बुद्धीचा वापर करून आपण निसर्गातल्या जेवढ्या मनुष्य शक्ती येतं हे आपण आपल्या पोटासाठी न वापरता भावी पिढीच्या विकासासाठी एक हव्यास नावाच्या बॅनरखाली आपण हे सगळं वापरत आहोत. डोंगर आपण सपाट करून टाकले, जो डोंगर हा नदीचा उगमस्थान आहे ते सुद्धा आपण नष्ट करून टाकलेले आहेत आणि म्हणून ही नदी आता ह्या दिवसामध्ये रागवलेली आहे. ती आईचं रागवणं आहे, अवघ्या थोड्यामध्ये ती तिचा राग विसरून जाईल आणि ती पुन्हा अगदी जशाला तशी शांतपणे सौम्यपणे अगदी आपल्या मातेसारखी आपल्याला अंगा खांद्यावरती खेळविणार आहे. पण आता जे नदीनं स्वतःहून जे काळी कचरा घाण होता ते आता वाहून नेलेलं आहे. आता पुन्हा एकदा माणसाची जबाबदारी आहे की वाळू हा तिचा प्राण आहे आणि आपण ती वाळू वारे माप उपसत आहोत, हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. एक नदीच्या शाश्वत विकासाचा प्लॅन आराखडा हा शासन व्यवस्थेनं तयार करून आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी करणं हे मानवी संस्थेचं काम आहे. तरच परिसंस्थेमध्ये महत्त्व असलेली नदी ही पुढच्या अनेक पिढ्यासाठी अनेक काळासाठी टिकणार आहे. नाहीतर काय होईल, नदी तर राहील परंतु माणसं मात्र नसतील, हेही तेवढंच खरं आहे. जागतिक नदी दिनाच्या माझ्या मित्रपरिवाराला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.